हो सत्यवान सावित्रीचा संपला जमाना, वेशा करी चारित्र्याचा खोटाच बहाना रे देवा खोटाच बहाना. हे गाणं आहे ना या सत्यवानाने सावित्रीवरतीच बनवलेलं आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तारीख आहे दहा आणि आज आहे वटपौर्णिमा, दहा सहा दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, वटपौर्णिमा. आजचा वटपौर्णिमेचा दिवस आहे. आज काय मला व्हिडिओ मित्रांनो बनवता आलेला नाही वटपौर्णिमेचा, माझ्याकडे वेळच नव्हता. आमचं वावर पेरायचं होतं, त्यामुळे त्या पेरणीच्या वावराकडे तिकडे गेल्यामुळं चिखलातलं रान आहे ते पेरलं आणि पेरून त्याच्यानंतर मी फवारलं रान. फवारून आल्यानंतर मला वाजल्या एक बारा साडेबारा पावणे एक झाले असतील. घरात आलो, आंघोळ केली. आंघोळ करून मंडळीवर जेवाय बसलो. उपवास सोडाय बसल्यानंतर <coughs> जेवलो आणि मग शेळ्यांच्या पाठीमागे गेलो. शेळ्यांच्या पाठीमागे गेल्यानंतर रान आता पेरली ते सगळी, त्यामुळे शेळ्या धडपड धडपड शेळ्यांची चालू होती इकडे तिकडे पळण्या पळण्यात. त्यामुळे मी आज काही व्हिडिओ एक सकट व्हिडिओ बनवू शकलो नाही मित्रांनो, त्याच्याबद्दल क्षमा असू द्या. वटपौर्णिमा हा वडाला फेऱ्या मारल्या जातात, त्याचं महत्त्व मला माहीत आहे की पहिला कोणतरी एक सत्यवान होता, सत्यवान आणि त्याची मंडळी सावित्री. सत्यवान वटपौर्णिमे दिवशी झाडावर कुठल्या तरी चढलेला आणि चढले असताना त्यानं त्या झाडाच्या ढाळ्या पाडल्या. तर ढाळ्या पाडत असताना त्या होल जे झाडाला खोड असताना खोडाच्या आतमध्ये नाग होता. नाग, काळा नाग आला आणि सत्यवानला ढसलं. सत्यवान झाडावरनं खालती पडला आणि त्याचे प्राण गेले. प्राण गेले तर दिवा पेटवलेला सावित्रीनं, तर ते दिवा विझला की तिला समजलं आपल्या काहीतरी नवऱ्याला झाले, म्हणून ती बाहेर आली. तर तिला अकस्मात दिसलं की यम प्राण घेऊन चाललेला आहे तिच्या नवऱ्याचा. ती सती सावित्री, सती सावित्री तिनं त्या यमाच्या पाठीमागं लावून आपल्या नवऱ्याचा प्राण आणण्यासाठी ती यम दरबारी गेली. त्याच्याबरोबर पाठून जिवंत माणूस त्याच्या पाठून यम दरबारी गेला आणि तिच्या नवऱ्याचे प्राण ती बिचारी परत घेऊन आली. म्हणून तिथपासून ही सात जन्मो हाच नवरा मिळो ही अशी ही प्रथा आहे. ही वटपौर्णिमेचं थोडं थोड्या भाषेत जे मला पटलं ते मी तुम्हाला सांगितलं की अशा पद्धतीने वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो.
ज्या वेळेला सत्यवानाचे प्राण न्यायला यम आले स्वर्गातून, तर सावित्रीला दिवा विजल्यानंतर सावित्रीला समजलं की माझ्या नवरा असा असा वारलाय आणि त्याच दिवशी वटपौर्णिमा होती. सावित्रीला समजल्यामुळं सावित्रीनं धाव घेतली त्या झाडाक. झाड कुठं? सत्यवानाच्या दाराच्या थोडं पुढच्या साईडला. आणि ते सत्यवान पडलेला तिला समोरनं दिसला, दारातनं तिच्या तिला दिसला, वरनं खाली पडलेला, तिच्या तोंडातनं फेस आला होता. तिने हे बघितलं आणि सर्प चावलेला आणि प्राण असे घेऊन जाताना तिला साक्षात यम दिसला. बघा, सत्यवान सावित्री. सावित्री जी अशी असते की तिच्या चारित्र्यावर कुठलाही डाग नसतो, तिला म्हटलं जातं सावित्री. आणि सत्यवान म्हणजे तो कधीच असत्य न बोलणारा माणूस म्हणजे तो सत्यवान. <clears throat> ग्रंथात असं सांगितलं, ग्रंथात असं लिहिले बरं का मित्र. मग त्याच्यानंतर मग ती यमाच्या पाटणं माझ्या नवऱ्याचं प्राण हरण करू नका, माझा नवरा एकदम सत्य मार्गाने चाललेला आणि त्याचं प्राण हरण करू नका यमाला बोलू लागली. पण यम ऐकत नाही. यम म्हणे त्याचं दिवस भरले ते त्याला न्यावंच लागणार. मग ती यमाला म्हणायला लागली, त्यांना त्यांचा प्राण सोडा आणि माझा घ्या, तुझा अजून दिवस भरलेलं नाही, तुला काय आम्ही नेऊ शकत नाही, आणि ज्या वेळेला तुझा दिवस भरतील त्या वेळेला तुला कोणी वाचवू शकत नाही, चल मी पण येते. मग मग ती बिचारी तिचा प्राण तिचा प्राण ही यमाबरोबर स्वर्गलोकी गेला. इंद्राबर तिनं भांडण केलं, ब्रह्मदेवांच्या बरोबर भांडण केलं आणि तिच्या नवऱ्याचं प्राण ती परत आणण्याचा प्रयत्न तिचा चालू झाला की माझा नवरा मला जिवंत पाहिजे. माझ्या नवऱ्यानं कधी असत्य वाचा कोणाला बोलला नाही, सगळ्या गोष्टी सत्यानं बोलला, सत्यानं राहिला सगळ्यांच्या बरोबर, म्हणून त्याचं तुम्ही प्राण घेतले का माझ्या नवऱ्या. मग यम चित्रगुप्त म्हणायला लागला, त्यांचे दिवस भरले असल्यामुळं त्यांना बोलावणं आल्यामुळे त्यांना घेऊन आलं. मी आज सण आहे वटपौर्णिमेचा, माझा नवरा मला परत पाहिजे. तिने तेवढाच हट्ट धरला. अक्षरशः ना इलाजानं इंद्रदेवाला यमाला आज्ञा करावी लागली की तिच्या नवऱ्याचे प्राण परत कर. त्यावेळेला ते सगळं जे जे डेटा असतो ना, डेटा वरती पण आपल्याला सगळा पापा पुण्याचा हिस्सा असतो सगळा, कुणी काय केले, कुणी काय केले, त्या सगळा हिसाब लिहिलेला असतो वर. त्या माणसाने ह्या वेळी ह्या टायमात हे एक कृत्य केले, अमक्या अमक्याला मारले, अमक्या अमक्याचं चोरले, अमक्या अमक्याचं वावर बिना कारणाचं नुकसान केले, ह्या अमक्या अमक्याच्या बांधाची वैरण चोरून आणल्या, हे बांध चोरते, ते बांध चोरते, सगळा डाटावर असतो लिहिलेला बरं का. आपण असं म्हणतो मी चोरतोय, मला कुणी बघितलं नाही. अरे फाट्यावरनं बघित असतोय त्यो, सगळा डाटा लिहून ठेवलेला असतो त्याच्याजवळ. तू काय कर्म करतो का नाही ते सगळं त्याच्याकडे लेखी लेखी टाके सगळं असते, रेकॉर्ड तुझं पूर्ण रांगलेलं आहे तिकडं. तू चोऱ्या कर, माऱ्या कर, कुणाच्या बांधाची वैरण आण, कुणाचं नुकसान कर, सगळे लिहिलेलं त्याच्याजवळ. त्याच्या काठीचा आवाज होत नाही, पण मार बरोबर लागतो बरं का. मार बरोबर असा मार लागतो का नाही की त्याला केलेल्या कर्माची आठवण होती, मी हे केलं, मी ते केलं. जिवंत उदाहरण तुमच्या पुढे बसले, जिवंत उदाहरण. मी मी केलेल्या कर्माची मला फळं मिळाली. ते वयाच्या सव्वीस वर्षी मला प्यारले झाला. मी अजून तुमची माझी आत्मकथा तुम्हाला नाही सांगितली पूर्वी, अजून बाकी आहे, तरी पण मी माझ्याविषयी सांगतो बरं. मला वयाच्या सव्वीस वर्षी प्यारले झाला, आई वडील दोन्ही मुकलेत मला. मग तिनं विषयात भटकत नाही. मग तिनं काय केलं की मिनत्या आरत्या करून यमा यमाला इंद्रानं आदेश दिला की त्या सत्यवानाचा प्राण तिला परत दे, नाहीतर ही लेडीज आपल्या म्हणजे आपल्यावर भारी पडेल का, ते सत्यानं राहिलेले आहेत त्यामुळे ते आपल्यावर भारी पडणार. मग तिनं देवबिव सगळ्या गोळ्या होतील तिच्या नादानं, काय करायचं, पर्याय आहे का काय? म्हणून तो सत्यवानचा प्राण यमानं परत दिला आणि सावित्री तो प्राण घेऊन परत आली आणि सत्यवानच्या देहात सोडला. त्यावेळेला सत्यवान उभा राहिला. तिथपासनं ही वटपौर्णिमा ही चालू झाली. यासाठी सांगतो, कोणतेही कर्म करताना दहा वेळा विचार करा, क्रूर कर्म करताना दहा वेळा विचार करा. तुम्ही जर दहा वेळा विचार केला तर तुम्हाला डोक्यात येणार मी हे करतोय हे योग्य नाही, हे अयोग्य आहे. वाईट वाचा कुणाला बोलू नका, कोणाचं वाईट चितू नका, कोणाविषयी वाईट म्हणू नका. त्यामुळे देव तुमच्यावर नेहमी लक्ष ठेवतो. तुम्ही जरी असं म्हणत असाल, मी वाईट भावनेनं कोणाविषयी बोलत असू एकांतात, किंवा समजा तुमच्या जोडीला कोण असलं, कोणाची निंदा नालस्ता पहिले करू नका. आपण जर तुम आज तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, तुम्ही जर माझी निंदा नालस्ता करीत असलं का नाही, बघा मी मी माझ्याविषयी बोलतो बरं का, तुमच्याविषयी नाही. तुम्ही जर माझी निंदा नालस्ता करीत असतील तर देव त्याची तुम्हाला शिक्षा देणार वरती गेल्यावर, आत्ता लगेच देत नाही.
तुम्हाला त्याची शिक्षा मिळणार. त्याच्याविषयी तुम्हाला जर माझ्याविषयी कुणाला आपुलकी असली तर त्याचे बी त्याचं बी फळ मिळतं, सगळ्यांना मिळतं. असं सगळ्यांसाठी लिहिलेल्या शिक्षा गरुड पुराणात आहेत आणि त्या पद्धतीने त्याला फळ दिलं जातं किंवा दंड दिला जातो. चांगल्या कर्माला चांगलं फळ, वाईट कर्माला वाईट फळ. म्हणून जर ह्या माझ्या व्हिडिओमध्ये कुठे मित्रांनो चूक झाली असली, हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असला माझा, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.